नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण nonveg लवर्ससाठी मस्त असा झणझणीत chicken रस्सा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा chicken रस्सा अगदी घरगुती साहित्यामध्ये घरगुती पद्धतीने तुम्ही पटकन बनवू शकता. तर आता आपण या chicken रस्स्यासाठी काही वस्तू भाजून घेणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी कांदा भाजून घेणार आहे. तव्यावर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तो तेल घालून आपल्याला तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचा आहे. हा कांदा तुम्ही डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर भाजून घेतला तरी चालेल किंवा तुमच्याकडे जर चूल असेल तर चुलीवर भाजून घेतला तरी चालेल. विस्तवावर ठेवून कांदा भाजून घेतला तर त्यामुळे सुद्धा या भाजीला छान स्मोकी टेस्ट येते. आता हा कांदा भाजून झालेला आहे, तव्यावरून काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. तर साधारण एक चमचाभर मी इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. खोबऱ्याचे काप किंवा खोबऱ्याचा किससुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे खोबऱ्याचे कापसुद्धा छान भाजून झाले, काढून घेऊया. त्यानंतर धणे भाजायचे आहे. तर साधारण एक चमचा भरून मी इथे धणे घेतलेले आहे. धणेसुद्धा अगदी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजून झालेले धणे मी इथे काढून घेतलेले आहे. तीन वस्तू इथे भाजून घेतल्या. भाजून झाल्यानंतर या थोड्या गार होऊ द्यायच्या आहे. याशिवाय आपल्याला भरपूर लसूण आणि साधारण अर्धा इंच आल्याचा तुकडा यामध्ये घ्यायचा आहे आणि याचं आवश्यक तेवढं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आता मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये एक मोठा चमचा भरून तेल गरम करून घेतलं. त्यानंतर एक चमचा भरून यामध्ये मी जिरं घातलेलं आहे. तर आता इथे गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि यामध्ये दोन तमालपत्र तुकडे करून मी घालते आहे. त्यानंतर यामध्ये मी कांदा घालते आहे. तर एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो घालायचा आहे. कांदा व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हळद घालते आहे. तर अर्धा चमचा मी इथे हळद घातली. हळदसुद्धा व्यवस्थित साधारण अर्धा ते एक मिनटं परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये chicken घालायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेलं हे chicken या कांद्यासोबत घालते आहे कुकरमध्ये. chicken घातल्यानंतर साधारण चार ते पाच मिनटं अगदी फुल फ्लेमवर आपल्याला हे chicken असं परतून घ्यायचं आहे. जसजसं हे chicken आपण परतत जातो तसतसं chicken आपल्या अंगीचं जे पाणी आहे ते सोडायला लागतं. तर इथे व्यवस्थित मी chicken फुल फ्लेमवर परतून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये एक ग्लास मी पाणी घालते आहे.
त्यानंतर आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मीडियम ते फुल फ्लेमवर आपल्याला या कुकरच्या तीन शिट्या घ्यायच्या आहेत आणि chicken छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे शिट्या झाल्यानंतर कुकर गार झालेला आहे. chicken कसं शिजलं ते बघून घेऊया. तर chicken शिजण्यासाठी मटणाच्या तुलनेत वेळ थोडा कमी लागतो. chicken मटणाच्या तुलनेत लवकरच शिजतं. आता हे chicken कसं शिजलं ते सुद्धा आपण पाहून घेऊ. हे बघा, छान मऊ असं हे chicken इथे शिजलेलं आहे. आणि आता इथे कढईमध्ये मी तीन पळ्या तेल घातलं. हे तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि या गरम तेलामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, भाजून घेतलेल्या वस्तूंचं, ते वाटण इथे घालायचं आहे. हे वाटण तयार करत असताना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घातलं तर हे वाटण शिजवत असताना, तेलामध्ये शिजवत असताना ते अंगावर उडतं, त्याचे शिंतोडे उडतात. त्यामुळे अगदी आवश्यक तसं पाणी घालून घट्टसर हे वाटण तयार करून घ्यायचं. त्यामुळे ते उडतही नाही आणि लवकर शिजायला मदत होते. आता यामध्ये मी तयार chicken मसाला घालते आहे. तर इथे मी एव्हरेस्टचा chicken मसाला घातलेला आहे. हा दहा ग्रॅम मसाला आहे. दहा रुपयाचं हे पॅकेट येतं. ते पूर्ण पॅकेट मी इथे अर्धा किलो चिकनसाठी वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये तिखट घालायचं आहे. तर तिखट तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे, चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. दोन चमचे मी इथे तिखट घातलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो फोडी करून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. टोमॅटोची प्युरी वापरण्यापेक्षा अशा टोमॅटोच्या फोडी करून घालायच्या आहे, यामुळे थोडी चव वेगळी येते. तर तुम्ही यापेक्षा थोड्या जाडसर फोडी टोमॅटोच्या घातल्या तरी चालतील. आता यावर मी झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि या मसाल्याला मस्त असं तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवल्यानंतर मध्ये मध्ये दोन वेळा मी परतून घेतलेला होता मसाला. तर साधारण पाच ते सात मिनिटांमध्ये हा मसाला मस्त असा तेल सुटून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जे chicken शिजवून घेतलेलं आहे ते पूर्ण पाण्यासोबत किंवा त्या अळणी सुपासोबतच आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचं आहे. तर आता व्यवस्थित मसाल्यासोबत हे chicken आपण मिक्स करून घेऊया. आणि आता तुम्ही आपल्या अंदाजाने यामध्ये पाणी कमी अधिक करू शकता. तुम्हाला ही chicken curry किंवा हा chicken रस्सा किती घट्ट किंवा किती पातळ हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी अधिक करू शकता. मी यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही. थोडा दाटसरच असा हा chicken रस्सा मला हवा आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा पाणी इथे वापरलेलं नाही. जसजसा हा chicken रस्सा शिजत जाईल तसतसा थोडा अजून घट्ट होतो, दाट होतो. तर साधारण पुढचे तीन ते चार मिनटं आपल्याला मंद आचेवर शि भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता छान तरी आलेली आहे, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे भाजीला. मस्त असा दाटसर हा chicken रस्सा बनवून तयार झालेला आहे. गॅस मी बंद केला. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यावर घालायची आहे.
आणि हा झणझणीत असा chicken रस्सा किंवा ही chicken curry तुम्ही जिरा राईससोबत, प्लेन राईससोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, पराठ्यांसोबत, नानसोबत सर्व करू शकता. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू. धन्यवाद.